कालार्थकर्माणां योगो हीनमित्यातिमात्रकः सम्यक् योगश्च विज्ञेयो रोगारोग्यैककारणम्.
अश्वगंधादी लेह्यम. गुळगुळीत, गर्द तपकिरी रंगाचा, चवीला गोड, आल्हाददायक सुगंध आणि मलाईयुक्त पोत ही हर्बल घटकांची अर्धघन तयारी आहे, जी गूळ किंवा साखर घालून आणि विहित डिकोक्शनसह तयार केली जाते. नमस्कार, Agumbe Herbsमध्ये आपले हार्दिक स्वागत करत आहोत, जिथे तुम्हाला आमच्या आयुर्वेदिक उत्पादनांच्या समाधानकारक माहिती मिळेल. अश्वगंधादी लेह्य आणि अश्वगंधारिष्टाचे आरोग्य फायदे आणि तयारी जाणून घेण्यासाठी आपण सहभागी होऊया. योग्य आहार आणि व्यायाम अश्वगंधादी लेह्य यांच्या संयोगाने नैसर्गिकरित्या निरोगी शरीर टोनला समर्थन देऊ शकते. अश्वगंधा एक औषधी वनस्पती आहे जी मज्जातंतू आणि स्नायूंच्या पेशींपर्यंत पोहोचते आणि निरोगी एड्रेनल फंक्शनसाठी चैतन्यीकरणास समर्थन देते, जे अधूनमधून तणाव आणि थकवा दूर करण्यास मदत करते. यामुळे शरीरातील वेदना, थकवा आणि शारीरिक कमजोरी कमी होते. हे स्नायूंना आणि मस्क्युलोस्केलेटल प्रणालीच्या इतर संरचनांना शक्ती प्रदान करते. अश्वगंधामध्ये जैविकदृष्ट्या सक्रिय घटकांचा समूह असतो, ज्याला व्हिदिनोलाइड्स आणि विदाफिरिन ए म्हणून ओळखले जाते. हा विदाफिरिन ए अश्वगंधामध्ये उपस्थित असलेला एक महत्त्वाचा जैव क्रियाशील घटक आहे. प्रबळ विदाफिरिन ए आणि व्हिदिनोलाइड्स हे उपचारात्मकदृष्ट्या सक्रिय संयुग आहे, जे अश्वगंधामध्ये उपस्थित असल्याचे नोंदवले जाते. विदाफिरिन ए साठी प्रक्षोभक, anti convulsive, anti cancer, anti tumour आणि अँटीऑक्सिडंट क्रियाकलाप नोंदवले जातात. पुरुष वंध्यत्वावर उपचार करण्यासाठी अश्वगंधा हे फॉर्म्युलेशन सामान्यतः पुरुषांचे आरोग्य सुधारण्यासाठी सूचित केले जाते. शक्तिशाली शुक्राणूजन्य गुणधर्म, जे उपचारांसाठी अत्यंत फायदेशीर आहेत, शुक्राणूंची कमी संख्या, वीर्य कमी प्रमाणात, शुक्राणूंची गतिशीलता, शुक्राणूंचा असामान्य आकार आणि शुक्राणूंचे उत्पादन वाढवते.
नैसर्गिक अँटीऑक्सिडंट असल्याने टेस्टोस्टेरॉन आणि ल्युटेनिझिंग हार्मोन सारख्या पुरुष हार्मोन्सचे उत्पादन सुधारते. हे इरेक्टाइल डिस्फंक्शन आणि अकाली उत्सर्ग यांसारख्या परिस्थितींवर देखील उपचार करते. एक नैसर्गिक कामोत्तेजक असल्याने मानसिक ताण आणि चिंता कमी करण्यास मदत करते आणि कामवासना वाढवण्यासाठी हार्मोन्स उत्तेजित करते. हे पुरुषांमध्ये वीरता आणि तग धरण्याची क्षमता देखील वाढवते. महिलांमध्ये हे गर्भाशयाच्या अस्तराच्या जळजळीवर उपचार करण्यास मदत करते आणि एक शक्तिशाली गर्भाशयाचे टॉनिक आहे. हे रक्तातील संप्रेरक पातळी राखते, मादी पुनरुत्पादक अवयवांना बळकट करते आणि अंड्यांचे कूपांमध्ये परिपक्वता वाढवते. थायरॉईड संप्रेरक पातळीसाठी अश्वगंधा. हार्मोनचे जास्त किंवा कमी उत्पादनामुळे केस गळणे, लठ्ठपणा, मेंदूतील धुके इत्यादींसह अनेक समस्या उद्भवू शकतात. निर्धारित प्रमाणात अश्वगंधा फॉर्म्युलेशन घेतल्याने थायरॉईड उत्तेजक हार्मोनचा स्राव प्रभावीपणे सामान्य होऊ शकतो आणि हायपरथायरॉइडिझमचा नैसर्गिक उपचार होऊ शकतो. संज्ञानात्मक कार्य वाढवते. शक्तिशाली अँटीऑक्सिडंट्स आणि फ्लेव्होनॉइड्सने युक्त अश्वगंधा व्यक्तीची स्मृती क्षमता, लक्ष केंद्रित, एकाग्रता, शांतता, सतर्कता सुधारण्यासाठी उच्च महत्त्व देते. एक शक्तिशाली ब्रेन टॉनिक आणि उत्तेजक असल्याने ते सक्रियपणे अँटीऑक्सिडंट क्रियाकलापांना प्रोत्साहन देते, मज्जातंतू पेशींचे संरक्षण करते, अशा प्रकारे ऑक्सिडेटिव्ह तणाव कमी करते. हाड बरे करण्यासाठी अश्वगंधा. अश्वगंधारिष्ट हाडांचे आरोग्य सुधारण्यासाठी आणि सांध्यातील वेदना, जळजळ कमी करण्यासाठी अत्यंत फायदेशीर आहे. संपूर्ण शरीर संतुलन राखते आणि शरीराला मजबूत आणि परिपूर्ण कंकाल संरचना प्रदान करते. हे हाडे आणि स्नायूंचे वस्तुमान देखील वाढवते आणि ऑस्टिओआर्थरायटिस, ऑस्टियोपोरोसिस आणि फायब्रोमायल्जिया सारख्या परिस्थितींवर उपचार करते. हृदयाच्या निरोगी कार्यांसाठी अश्वगंधा. अश्वगंधा त्याच्या मजबूत अँटीऑक्सिडेटिव्ह स्वभावामुळे हृदयाच्या विविध आजारांवर उपचार करण्यासाठी अत्यंत प्रभावी आहे. हे हृदयाच्या स्नायूंना बळकट करते, रक्तवाहिन्यांमध्ये लिपिड तयार होण्यास प्रतिबंध करते आणि त्यामुळे हृदयविकाराचा झटका, हृदयाचे ठोके, रक्ताच्या गुठळ्या इत्यादींचा धोका कमी करते. रक्तातील कोलेस्टेरॉलची पातळी कमी करण्यातही ते महत्त्वाची भूमिका बजावते. तरुण दिसण्यासाठी आणि चमकदार त्वचेसाठी अश्वगंधा.
नैसर्गिक अँटीऑक्सिडंट असल्याने तरुण त्वचा मिळविण्यासाठी एक प्रभावी अँटी-एजिंग उपाय आहे आणि सुरकुत्या, बारीक रेषा, डाग, काळी वर्तुळे इत्यादींवर उपचार करते. शिवाय ते मुरूम कमी करून गुळगुळीत आणि चमकणारी त्वचा देते. हे केसांसाठी देखील फायदेशीर आहे, कारण वनस्पतीचे सूक्ष्मजीवविरोधी स्वरूप विविध टाळूच्या संसर्गावर उपचार करते. हे आवश्यक पोषक तत्वांसह केसांच्या कूपांचे पोषण करते, रक्त परिसंचरण सुधारते आणि केस मुळांपासून मजबूत करते. मधुमेहाच्या व्यवस्थापनासाठी अश्वगंधा. शरीरातील रक्तातील साखरेची पातळी कमी करण्यात अश्वगंधाचा उत्कृष्ट हायपोग्लायसेमिक गुणधर्म महत्त्वपूर्ण भूमिका बजावतो. अश्वगंधा गुटिका किंवा चूर्ण घेतल्याने स्टार्चचे ग्लुकोजमध्ये होणारे विघटन कमी होण्यास मदत होते, ज्यामुळे रक्तातील ग्लुकोजची पातळी कमी होते. अश्वगंधादी लेहा आणि अश्वगंधारिष्ट तयारी करण्याची पद्धत. Agumbe Herbs उत्पादित केलेली आयुर्वेदिक औषधी वनस्पतीचा घटक काळजीपूर्वक निवडला जातो त्याच्या अद्वितीय गुणधर्मांसाठी आणि एक सिनेर्जिस्टिक फॉर्म्युला तयार करण्यासाठी एकत्रित केला जातो, जे तुमच्या एकूण आरोग्यास समर्थन देतो. सोशल मीडिया प्लॅटफॉर्मसाठी धन्यवाद, जिथे आमच्यासारख्या कंपन्या तुमच्या ज्ञानाच्या उद्देशाने आयुर्वेदिक वैद्यक रचनेचे अस्सल माहितीपूर्ण व्हिडिओ शेअर करून त्यांच्या उत्पादनांचा सहज प्रचार आणि प्रदर्शन करू शकतात. आज आम्ही अश्वगंधादी लेहा आणि अश्वगंधारिष्ट बनवण्याविषयी थोडक्यात चर्चा करू. आमच्या प्रमाणित जी एम पी प्लांट, जे अनेक एक्स्ट्रॅक्टर आणि रिॲक्टर, अन्न प्रक्रिया मशीन, किण्वन कक्ष, bulk storage area, pulverising section आणि अणुभट्टीने सुसज्जमध्ये अश्वगंधादी लेहाच्या थेट तयारी दाखवू. अश्वगंधालेह्यसाठी काही दर्जेदार औषधी घटक तुमच्या माहितीसाठी असे आहेत. अश्वगंधा, द्राक्ष, इलायची, जिराका, श्वेता सारिवा, मधुस्नुई, सेंद्रिय साखर, शुद्ध गाईचे तूप आणि मध. हे दर्जेदार औषधी घटक प्रथम धुवून वाळवला जातो आणि नंतर खडबडीत ठेचले जातात. पाक बनवण्यासाठी नैसर्गिक साखर, जे कॅल्शियम, लोह आणि मॅग्नेशियम सारख्या पोषक तत्वांनी समृद्ध असलेल्या साखरेचा वापर केला जातात. परिष्कृत शर्करा, ज्यावर रासायनिक प्रक्रिया केली गेली आहे, त्या औषधी वनस्पतींची क्षमता बऱ्याच प्रमाणात कमी करू शकतात.
साखरेपासून आवश्यक प्रमाणात पाणी उकळले जाते. द्राक्षापासून पिळून काढलेला रस नंतर गाळलेल्या साखर पाकामध्ये टाकला जातो आणि मध्यम आचेवर उकळण्यासाठी सोडला जातो. त्यानंतर शुद्ध गाईचे तूप टाकले जाते. साखरपाका, द्राक्षाचा रस आणि तूप हे मिश्रण चमच्याने वेगळे होईपर्यंत सतत ढवळत राहते. त्यानंतर अश्वगंधा, श्वेता सारिवा, जिराका आणि मधुस्नुई यांचे चूर्ण मिश्रणात घालून घट्टपणा येईपर्यंत सौम्य उष्णता दिली जाते. एकदा तूप मिश्रणातून वेगळे होऊ लागले की उष्णतेपासून भांडे काढून ठेवल्या जातात. नंतर इलायचीचे प्रक्षेपा द्राव्य या जाड लेहात मिसळले जाते आणि सतत ढवळत राहून अर्धघन एकसंध मिश्रण तयार केल्या जातात. मिश्रण थंड झाल्यावर साखरेचा लगदा मध नव्हे तर शुद्ध मध, जो निसर्गात एकसंध असतो, तो अश्वगंधादी लेहात घालून चांगले मिसळला जातो आणि काही तासांसाठी बाजूला ठेवला जातो. शेवटी Agumbe Herbs तयार केलेले पौष्टिक अन्न पॅक करण्यास तयार आहे. अश्वगंधरिष्ट तयार करण्याची पद्धत. हे हेल्थ टॉनिक अश्वगंधा औषधी वनस्पतीची एक द्रव्य पदार्थ तयारी आहे. सामान्य दुर्बलते, प्रतिकार शक्ती सुधारण्यासाठी, प्रजनन आरोग्य सुधारण्यासाठी पुरुष आणि स्त्रिया दोघांसाठीही याचा वापर केला जातो. नैराश्य, स्मृतिभ्रंश इत्यादी न्यूरल समस्यांसाठी देखील वापरला जातो. अश्वगंधासह मुसळी, मंजिष्ठ, हरिद्रा, हरिताकी, दारुहरिद्र, यष्टिमधु, रसना, विदारी, अर्जुन, मुस्ता, त्रिवृत, श्वेता सारीव, शुंती, मारिचा, तेजपत्र, आगरू, रक्तचंदना, वाच आणि चित्रक. हे दर्जेदार औषधी घटक प्रथम धुवून वाळवला जातो आणि डिकोक्शनसाठी बारीक केल्या जातात. वरील औषधी वनस्पती उकळवून त्यातील मूळ सामग्रीच्या एक चतुर्थांश पाणी कमी करून एक्स्ट्रॅक्टरमध्ये डेकोक्शन तयार केला जातो. अश्वगंधरिष्टच्या डेकोक्शनमध्ये गुळ आणि वाळलेल्या प्रक्षेपा द्राव्य जसे धाटकी, शुंती, मारीचा, दालचिनी, तेजपत्र, इलायची, नागकेसर, पिप्पली आणि प्रियंगू जोडले जातात. नंतर हा डेकोक्शन मातीच्या भांड्यात ओतला जातो आणि झाकणाने अनेक स्तर वापरून सीलबंद केला जातो. सुमारे पंचेचाळीस दिवस आंबायला ठेवला जातो. किण्वन पूर्ण झाल्यानंतर औषधी फिल्टर केले जाते आणि पुढील वापरासाठी बाटलीत ठेवले जाते.
अश्वगंधालेहा आणि अश्वगंधरिष्ट आणि त्यातील घटकांबद्दल तुलनेने पुरेशी माहिती देण्याचा आम्ही आमच्या पातळीवर प्रयत्न केला आहे. कृपया सबस्क्राईब करायला विसरू नका आणि आमचे व्हिडिओ तुमच्या मित्र आणि जवळच्या लोकांसह शेअर करा. च्यवनप्राश, सुपारी पाक, शतावरी गुडा, धन्वंतरी तैला, ब्राह्मी तैला, कुमकुमादी तैला, दशामुलारिष्ट, बालारिष्टा, लोहसवा आणि लोध्रासवावर आमचे आगामी व्हिडिओ पाहायला विसरू नका. हे आयुर्वेदिक हर्बल औषध घेण्यापूर्वी लक्षात घेण्यासारखे मुद्दे. गरोदर स्त्रिया अश्वगंधादी लेहा आणि अश्वगंधारिष्ट घेण्यापूर्वी व्यक्तिगत सल्ल्यासाठी डॉक्टरांशी संपर्क साधा. मधुमेह असलेल्या लोकांनी साखरेच्या सेवनाचा विचार करावा आणि उपलब्ध असल्यास साखरमुक्त पर्याय निवडावा. औषधांसह परस्परसंवाद. तुम्ही कोणतीही औषधे घेत असाल तर अश्वगंधादी लेहा आणि अश्वगंधारिष्ट घेण्यापूर्वी नेहमी तुमच्या डॉक्टरांचा सल्ला घ्या. ॲलर्जी. काही व्यक्तींना अश्वगंधादी लेहा आणि अश्वगंधारिष्ट मधील काही घटकांना ॲलर्जी असू शकते. संभाव्य ॲलर्जिक प्रतिक्रियांकडे लक्ष द्या आणि कोणतेही प्रतिकूल परिणाम झाल्यास सेवन थांबवा. गुणवत्ता आणि स्रोत. Agumbe Herbs निर्मित अश्वगंधादी लेहा आणि अश्वगंधारिष्ट निवडा, जे उच्च दर्जाचे घटक वापरतात आणि उत्पादन मानकांचे पालन करतात. लवकरच पुन्हा भेटूया असे विनंतीसह या व्हिडिओची समापन करू.